ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. या मालिकेमध्ये आपण स्वामी विवेकानंदांचा एक विचार घेत असतो आणि त्यावर चिंतन करत असतो. तर आजचा आपला विचार आहे, जर तुम्ही कोणाविषयी द्वेष व असूयाभाव प्रगट केला तर तो चक्रवाढ व्याजानिशी तुमच्याकडे परत येईल. कोणतीही शक्ती याचा प्रतिकार करू शकत नाही. एकदा तुम्ही त्यांना चालना दिली की त्यांचा परिणाम तुम्हाला भोगावाच लागेल. हे लक्षात ठेवल्यास तुमच्या हातून वाईट गोष्टी घडणार नाहीत. म्हणजे बघा, इथे स्वामीजींनी आपल्याला किती सावध करून दिलेलं आहे. ॲक्शन आणि रिॲक्शन. आपलं मन जे आहे त्या मनामध्ये विचार असतात आणि त्या विचाराच्या पातळीवर आपल्याला स्वतःला कंट्रोल करायचं असतं. कारण आपण जसे विचार करू त्या विचारांचे परिणाम शेवटी आपल्यालाच भोगावे लागतील. आपले कर्म आणि आपले विचार हेच आपलं भविष्य घडवत असतात. म्हणून स्वामीजींनी इथे सांगितलं आहे की तुमच्या मनामध्ये जर द्वेष आणि असूयाभाव असेल तर तो द्वेष आणि असूयाभाव तुमच्याकडे व्याजानिशी परत येईल, चक्रव्याढ व्याजानिशी परत येईल. म्हणजे तुम्ही कोणाचा द्वेष केला, तुम्ही कोणाची असूया केली तर त्याची फळं तुम्हाला भोगावी लागतील. तुमचा पण लोक द्वेष करतील, तुमचे पण असूया करतील आणि त्याचे काय परिणाम होतील आपण सांगू शकत नाही, पण मात्र परिणाम भोगावे लागतील. कारण द्वेष आणि राग ह्या दोन गोष्टी अशा आहे की ज्या आपल्या बंधनाला कारणीभूत ठरतात. आता राग आणि द्वेष, राग म्हणजे काय आहे? आसक्ती. आता ज्या गोष्टीपासून आपल्याला सुख मिळते, आनंद मिळतो, आपल्याला आवडती आहे, त्या गोष्टीबद्दल आपल्या मनामध्ये आसक्ती निर्माण होते, राग निर्माण होतो. जर एखादी व्यक्ती आपल्याला खूप मदत करत असेल तर त्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो, त्या व्यक्तीवर आपण आसक्त होतो. आणि ज्या व्यक्तीकडून आपल्याला त्रास होतो, जी व्यक्ती आप-, आपला अपमान करतात, जी व्यक्ती आपल्याला मदत करत नाही, अशा लोकांचा आपण द्वेष करतो.
आता प्रत्येक क्षेत्रामध्ये असंच आहे. म्हणजे हे राग आणि द्वेष हे दोन्ही आपले शत्रू आहे. आसक्तही व्हायचं नाही आणि कुणाचा द्वेषही करायचा नाही. कुणी आपला अपमान केला असेल, कोणी शिव्या दिल्या असेल, कुणी त्रास दिला असेल, कुणी आपले पैसे बुडवले असेल, ह्या अशा सगळ्या गोष्टी जेव्हा जीवनामध्ये होतात तेव्हा आपण त्या व्यक्तीचा द्वेष करायला सुरुवात करतो. त्या व्यक्तीला बघितल्याबरोबर आपल्या हृदयामध्ये किंवा मनामध्ये क्रोध निर्माण होतो. आपण त्या व्यक्तीला बघू शकत नाही. हे असं होतं, पण हे असं होता कामा नये. कारण ती व्यक्ती कितीही वाईट असो, तिच्यामध्ये सुद्धा भगवंत आहेच. आता जर प्रत्येक व्यक्तीमध्ये भगवंत आहे, मग त्या भगवंताचा आपण द्वेष करू शकतो का? एकदा एक साधू आला होता भगवान श्री रामकृष्णांकडे आणि भगवान श्री रामकृष्ण साधू आला आणि ठाकूरांचा अपमान करायला लागला. म्हणे तुम्ही हे काय भोंदू साधू, तुम्ही कुठे परमहंस आहात, तुम्ही हे सगळे कपडे वापरता, हे करता, ते करता. त्यांचा अपमान केला, त्यांना शिव्या देऊ लागला, त्यांचे द्वेष करत होता. आणि मग काही वेळाने तो ध्यानामध्ये बसला, तेव्हा त्याच्या अंगावर ऊन पडू लागलं. भगवान श्री रामकृष्णांनी छत्री घेतली आणि त्याच्या अंगावर धरली की त्याला ऊन लागू नये म्हणून. आणि काही वेळाने तो निघून गेला. तेव्हा भक्त म्हणाले, त्या साधूने म्हणे तुम्हाला एवढा त्रास दिला, अपमान केला आणि तुम्ही त्याच्या अंगावर छत्री धरली. तेव्हा भगवान श्री रामकृष्ण काय म्हणाले, म्हणे तो पण नारायणच आहे, पण तो तमोगुणी नारायण आहे. म्हणजे भगवान श्री रामकृष्ण त्यात द्वेष केला नाही, त्याच्यामध्ये पण नारायण आहे, पण वरवर त्याच्या मनामध्ये तमोगुण आहे, म्हणून तो तमोगुणी नारायण आहे. बघा, भगवान श्री रामकृष्णांनी आपल्याला दाखवून दिलं की जरी कोणी आपला अपमान केला, त्रास दिला तरी द्वेष करू नका. कारण द्वेष केला की तुमच्या मनामध्ये एक संस्कार निर्माण होतो आणि ती संस्काराची गाठ निर्माण झाली की त्या संस्काराचं किंवा त्या कर्माचं फळ भोगावं लागतं, कारण ते कर्म झालं. म्हणून तुम्ही कुणाचाही द्वेष करू नका. तुम्हाला कितीही त्रास होऊ द्या तरी पण कोणाचा द्वेष करू नका, कारण त्याची फळं तुम्हाला भोगावी लागतील. बघा, हृदयराम हा हृदयराम ठाकूरांसोबत राहायचा, पण तो माताजींचा द्वेष करायचा. तिथे माताजी येऊ नये असं त्याला वाटायचं, कारण माताजी आला तर मग आपल्याला सेवा करायला मिळणार नाही. एकदा माताजी आल्या, नौकेमध्ये आल्या, ह्या हृदयानं त्यांना शिव्या दिल्या आणि त्यांना परत पाठवलं.
आता माताजी मला जशी भवतारिणीची इच्छा त्या परत गेल्या. भगवान श्री रामकृष्ण म्हणाले का रे हृदय, हे तुनं खूप वाईट कर्म केलेलं आहे. तू जर अशा प्रकारची तिच्याशी वागला आणि ती जर कोपली तर तुला कोणीही वाचवू शकणार नाही. तुला ब्रह्मा विष्णू महेश्वर कोणीही वाचवू शकणार नाही. तर माझ्याशी गैरव्यवहार करायचा चालेल, पण तिच्याशी अशा प्रकारची वागणूक करू नको. ठाकूर त्यांना म्हणाले हृदयरामला. आता बघा शेवटी काय झालं, त्या हृदयरामला दक्षिणेश्वरमधून काढून देण्यात आलं. मथुरबाबूचा मुलगा होता त्रैलोक्यनाथ, ह्या हृदयनं काहीतरी चूक केली आणि त्याला तिथून बाहेर जायला सांगितलं. आणि बाहेर गेल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये किती हाल अपेष्टा त्याला सहन कराव्या लागल्या. डोक्यावर कपडे घेऊन बाजारामध्ये विकायचा. तो म्हणायचे की मामा तुम्ही पण या. ठाकूर म्हणायचे मी कशाला येऊ तुझ्याबरोबर, तू मला किती त्रास दिला, मी तुला सांगितलं होतं की असं करू नको, पण तू माझं ऐकलं नाही. आता हे सगळी तुझ्या कर्माची फळं आहे, तुला भोगावी लागेल. म्हणून बघा द्वेष केल्यामुळे काय परिणाम झाले आणि हृदयाला जीवनामध्ये किती कष्ट भोगावे लागले. म्हणून स्वामीजी म्हणतात की द्वेष आणि असूया जर तुमच्या मनामध्ये असेल तर हे दोन्ही चक्रव्याढ व्याजानिशी तुमच्याकडे परत येतील आणि त्याची प्रतिक्रिया कोणीही थांबवू शकणार नाही. ह्या जगामध्ये कोणतीही शक्ती नाही, कारण ते तुम्ही दिलेलं आहे. आता तुम्ही दिलेलं आहे ते परत येणार आहे का? आपोआप काहीही होत नाही. जीवनामध्ये एवढे दुःख भोगावे लागतात, आपोआप भोगावे लागत नाही. आपण काहीतरी केलेलं आहे, त्याचा तो परिणाम आहे. एका हाताने टाळी वाजवू शकत नाही, दोन्ही हात लागतात. म्हणजे आपण कर्म केलं आणि ही त्याची रिॲक्शन आहे, त्या कर्माचे फळं भोगावे लागणार आहे. एखादा ऑफिसर असेल, ऑफिसमध्ये लोकांना खूप त्रास देतो, त्यांचा खूप द्वेष करतो, त्यांना स्कोल्डिंग करतो, रागावतो, जोपर्यंत खुर्चीवर आहे तोपर्यंत. एकदा त्याची नोकरी संपली, रिटायर झाला, त्याला कोणी विचारत नाही. आणि घरी आल्यावर घरचे सगळे लोक त्याचा अपमान करतात, त्याची बायको, त्याची मुलं, सगळे लोक त्याचा अपमान करतात, त्याला शिव्या देतात. पण आता हा घरामध्ये काहीच करू शकत नाही. बघा, बाहेर तुम्ही लोकांना त्रास दिला, आता त्याचे परिणाम तुम्हाला घरी भोगावे लागतील. तुम्हाला कोणीही त्यामधून वाचवू शकणार नाही. तुम्हाला अपमानास्पद जीवन जगावं लागेल. हे सत्य आहे. म्हणून इथे स्वामीजी आपल्याला सावध करून देत आहे.
की कधीही कुणाचा द्वेष करू नका, सगळं सहन करा. तुम्हाला थोडा त्रास झाला असेल तरी ठीक आहे, पण त्याला आशीर्वादच द्या, त्याच्या कल्याणासाठी भगवंताला प्रार्थना करा. पण एखादा माणूस वाईट आहे, दारुडे आहे म्हणून त्याचा द्वेष करायचा हे मात्र बरोबर नाही. कारण लोकांचे संस्कार जसे आहे तसेच ते वागणार आहे. पण हे सगळं कसं आहे, मनामध्ये आहे, पण त्या मनाच्या मागे भगवंत आहे ना. म्हणजे तुम्ही त्या इनडायरेक्टली भगवंताचाच अपमान करत आहात, म्हणून तुम्हाला त्याचं फळ भोगावं लागेल. शक्य असेल तर तुम्ही त्याला मदत करा, त्याला बदलण्याचा प्रयत्न करा, त्याच्यामध्ये बदलाव बदलाव घडवून आणा. पण जर ते तुमच्याकडून होत नसेल तर गप्प बसा, त्याला उगीचच त्रास देऊ नका, त्याचा उगीचच छळ करू नका. हेच स्वामीजींनी आपल्याला सांगितलं आहे, कारण त्याचे परिणाम भोगावे लागतात. आणि असूया म्हणजे मत्सर, ईर्ष्या हा सुद्धा एक भयंकर दोष आहे, हा एक मनाचा विकार आहे. म्हणजे आपल्यापेक्षा जर कोणी हुशार असेल, आपल्यापेक्षा जर कोणी श्रीमंत असेल, आपल्यापेक्षा जर कोणी दिसायला सुंदर असेल, तर आपल्या मनामध्ये अशा लोकांबद्दल ईर्ष्या निर्माण होते की त्याच्याकडे पैसे आहे आणि माझ्याकडे पैसे नाही, म्हणजे आपण त्याचा द्वेष करायला लागतो. अरे बाबा, तो मेहनत करतो, त्याचे कर्म चांगले आहे, त्यामुळे त्याला त्या गोष्टी मिळत आहे, त्यालाच का मिळाव्या, मला काय मिळू नये. परीक्षेमध्ये जर एखाद्याला चांगले मार्क मिळाले आणि ज्याला कमी मार्क मिळाले, हा ज्याला कमी मार्क मिळाले हो त्याचा तो द्वेष करतो की अरे त्याला जास्त मार्क मिळाले, त्याला पहिला नंबर आला, मला कमी मिळाले. मग त्याचे पाय ओढण्याचा प्रयत्न करतो, मग त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करतो. असे लोक भरपूर असतात आणि राजकारणामध्ये तर खूप असतात. म्हणजे आपल्या पुढे कोणीही जाऊ नये, मला का नाही मंत्री केलं, त्याला का केलं, त्याच्यामध्ये तर काहीच योग्यता नाही. म्हणजे बघा, याला मिळालं नाही मंत्रिपद, ज्याला मिळालं त्याचा हा द्वेष करतो. ही भावना, ही मत्सराची भावना ही स्पर्धेमधून येते. जेव्हा स्पर्धा खूप वाढतात तेव्हा सगळं काही मला मिळालं पाहिजे, पण जेव्हा मला मिळत नाही आणि माझ्याऐवजी दुसऱ्याला मिळतं, तेव्हा ज्याला मिळतं त्याचा आपण द्वेष करायला सुरुवात करतो, त्याचे आपण दोष बघायला सुरुवात करतो, त्याला खाली ओढण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा आपल्याला कळत नाही की आपण हे जे करत आहोत याचे परिणाम शेवटी आपल्याला भोगावे लागणार आहे. आता तर बरं वाटते, आता लोकांना त्रास देण्यामध्ये आनंद वाटतो, पण याचे परिणाम आपल्याला भोगावे लागणार आहे. आपण हे जे काही करत आहोत ते उचित नाही.
प्रत्येकाला त्याच्या कर्माप्रमाणे मिळत असते. तेव्हा आपण दुसऱ्याशी तुलना करणं योग्य नाही. आपण स्वतःचीच तुलना केली पाहिजे. आपण इतरांशी तुलना करतो म्हणजे हा मत्सर भाव. स्वामीजी म्हणाले की ही गुलामाची प्रवृत्ती असते. हा मत्सर गुलामामध्ये कायमचा असतो. आपल्या देशामध्ये तर तसंच आहे. आपला देश पुढे का जात नाही? कारण आपल्यामध्ये एवढा मत्सर आहे. कुणी जर पुढे जाण्याचा प्रयत्न करत असेल तर आपण त्याचे पाय ओढून त्यालाही खाली आणतो. बाकी देशामध्ये तसं नाही. बाकी देशामध्ये जर कोणी पुढे जाण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला सगळे मदत करतात. अरे तू जा पुढे, तुला आम्ही मदत करू, तुला काय पाहिजे, तुला पैसे पाहिजे, काय पाहिजे, सगळे लोक मदत करतात. आणि त्यांना अभिमान वाटते की आपल्या देशामधला एक माणूस चांगला मोठा होत आहे. बाहेर देशामध्ये ही गुलामी वृत्ती नाही. आपल्या देशामध्ये मात्र तसं नाही. म्हणजे आपल्यापेक्षा कोणी जर वरचढ असेल, कुणी श्रेष्ठ असेल तर आपल्याला ते बघवत नाही. त्याला कसं खाली खेचायचं, त्याला कसं खाली ओढायचं हाच प्रयत्न आपण करत असतो. म्हणून एक गोष्ट आहे, एक व्यापारी काही खेकडे तो विदेशामध्ये पाठवत होता. आता तुम्हाला जर खेकडे विदेशामध्ये पाठवायचे असेल तर त्याला चांगलं पॅकिंग करावं लागतं. ह्या व्यापाऱ्यानं काय केलं, कटोऱ्यामध्ये सगळे भरले ते खेकडे आणि त्याला मुळीच पॅक केलं नाही, असं उघडंच ठेवून दिलं आणि घेऊन गेला. तेव्हा तिथे ते म्हणाले की अहो हे तुम्ही कसे आणले आहे खेकडे? म्हणजे हे सगळे खेकडे या टोपलीच्या बाहेर निघून जातील, तुम्ही वरून त्याला बांधलं पण नाही, हे सगळे बाहेर निघून जातील. तेव्हा तो व्यापारी म्हणतो की तुम्ही काहीही काळजी करू नका, हे सगळे भारतीय खेकडे आहेत. एका खेकड्यानं टोपलीच्या बाहेर जाण्यासाठी प्रयत्न केला तर दुसरा खेकडा त्याचे पाय ओढून त्याला खाली आणेल. म्हणजे सगळेच्या सगळे त्या टोपलीमध्येच राहील, एकही खेकडा टोपलीच्या बाहेर पडणार नाही. कारण ही मेंटॅलिटी आहे आमची भारतीयांची की कुणालाही पुढे जाऊ द्यायचे नाही आणि जात असेल पुढे तर त्याचे पाय ओढायचे. म्हणजे ही प्रवृत्ती गुलामीची आहे. आपण ही प्रवृत्ती सोडायला पाहिजे. आपण कुणाचा द्वेष करू नये, उलट त्याचं अभिनंदन केलं पाहिजे की अरे तुझा पहिला नंबर आला, तुझं अभिनंदन आहे, तुला बक्षीस मिळालं, तुझं अभिनंदन आहे. आणि आपणही त्याच्यासारखं होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एखादा मनुष्य श्रीमंत झाला असेल, तो कशामुळे श्रीमंत झाला हे बघायला पाहिजे. आपण अभ्यास केला पाहिजे की त्यानं काय काय केलं.
त्याच्याकडून आपण शिकून घेतलं पाहिजे, आपणही त्या प्रकारे करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, आपणही श्रीमंत होऊ. पण तो श्रीमंत झाला आणि आपण मात्र आळसामध्ये पडून आहोत. आपण काहीच मेहनत करत नाही, काहीच कष्ट करत नाही आणि आपल्याला श्रीमंत व्हायचं आहे. आणि तो मनुष्य रात्रंदिवस मेहनत करतो म्हणून त्याला ते यश मिळालं. आता यश मिळालं तर आपल्याला वाटतं की मलाही मिळालं पाहिजे, मिळेल ना, पण प्रयत्न तर करा. तुम्ही इतरांचा द्वेष करून किंवा मत्सर करून तुम्हाला काय मिळणार आहे? पण इथे आपण तसं वागतो, आपल्याला न कळल्यामुळे वागतो. पण हे जर लक्षात ठेवलं, स्वामीजी काय म्हणतात, कोणतीही शक्ती याचा प्रतिकार करू शकत नाही. एकदा तुम्ही त्यांना चालना दिली की त्यांचा परिणाम तुम्हाला भोगावाच लागेल. हे लक्षात ठेवल्यास तुमच्या हातून वाईट गोष्टी घडणार नाहीत. म्हणजे हे जर आपण लक्षात ठेवलं की प्रत्येक कर्माचं फळ ठरलेलंच आहे, आपण कुणाचा द्वेष केला, कुणाचा मत्सर केला तर आपल्यावर दुःख ओढवणार आहे. ते कोणत्या रूपामध्ये येतील हे आपण सांगू शकत नाही, ते परिणाम कसे भोगावे लागतील आपण हे सांगू शकत नाही, पण त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागणार आहे. आपल्याला माहिती आहे की शिशुपालाने भगवान श्रीकृष्णांना किती शिव्या दिल्या, किती अपमान केला, भगवंतांनी शंभर वेळा माफ केलं, पण शेवटी शिशुपाल काही बदलला नाही. भगवान कृष्णाचा द्वेष करायचा, अरे भगवंताचा साक्षात द्वेष करतोय. शेवटी काय झालं, भगवंतांनी आपलं सुदर्शन चक्र काढलं आणि त्याचा गळा कापून त्याला नष्ट केलं. म्हणजे असा परिणाम झाला. जे एवढे सगळे उदाहरणं आपल्याकडे आहे की द्वेष केल्यामुळे किंवा मत्सर केल्यामुळे त्याचे काय भयंकर परिणाम होतात, हे सगळं माहिती असूनसुद्धा आपण ह्या गोष्टी, वाईट गोष्टी सोडत नाही. आणि जेव्हा त्याचे परिणाम भोगतो तेव्हा आपण नुसतं रडत बसतो की देवा मला एवढं दुःख का दिलं. अरे बाबा, देव काहीच देत नाही, हे आपणच केलेलं आहे. आता आपण केलेलं आहे तर आपल्याला भोगावं लागेल. जे केलं ते भोगा, पण आता नवीन कर्म निर्माण करू नका. कारण तुम्ही अजूनही असूया आणि द्वेष करत असाल तर मात्र त्याचे परिणाम कोणीही थांबवू शकत नाही, ते तुम्हाला भोगावंच लागेल. हे जर तुम्ही लक्षात ठेवलं तर मग तुमच्या हातून वाईट कर्म होणार नाही, तुम्ही मनामध्ये वाईट विचार करणार नाही आणि यामुळे तुम्ही आध्यात्मिक आणि भौतिक जीवनात दोन्ही जीवनात प्रगती करून घ्याल. तुमच्या स्वभावामध्ये बदल होईल, तुमच्या हृदयामध्ये प्रेम जागृत होईल. तुम्ही अशा लोकां वाईट लोकांसाठी पण भगवंताला प्रार्थना कराल, त्यांना कसं चांगलं करत करता यावं यासाठी प्रयत्न कराल. ते तर आपल्या संतांनी केलं, संतांनी द्वेष नाही केला, पण वाईट लोकांना सज्जन केलं.
त्यांच्या प्रभावामुळे इवन पापी लोकंसुद्धा पुण्यात्मे झाले. हा त्यांच्या शब्दांचा प्रभाव होता. जर आपल्याकडून झालं तर आपण तसं करावं, त्यांच्यामध्ये बदल घडवून आणावा. पण जर काही होत नसेल तर गप्प बसावं, पण इतरांना त्रास देऊ नये, कोणाचा छळ करू नये, कोणाचा द्वेष करू नये, कोणाची असूया करू नये. हे मात्र आपण कधीही करू नये, कारण त्याचे परिणाम ठेवलेलेच आहे. हे स्वामीजी आपल्याला आजच्या या संदेशाद्वारे सांगत आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांति. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.